पाहूया कुस्ती चालू होताना. चला बोल बजरंग बली की, सियावर रामचंद्र की.
जय जय.
खरोखरच शक्तीचं आराध्य दैवत मारुतीराया आणि या मारुतीरायाची उपासना करून हे कमवलेलं शरीर आणि
गणेश गणेश आपण पाहतो की महाराष्ट्र कुस्ती जी कुस्ती होते त्याच्यामध्ये पंच्याऐंशी प्लस आणि मग एकशे पंचवीस पर्यंतचे जो काही गट असतो, हा बरोबर जो कोकरे आहे तो शहाऐंशी किलोचा मल्ल आहे आणि जो म्हात्रे मला वाटतं खेळतो, म्हात्रेच आडनाव आहे ना त्याचं, जय म्हात्रे, त्याचं वजन शंभर क्रॉस आहे.
जय म्हात्रे.
म्हणजे नक्कीच महाराष्ट्र केसरीची एक लढत पाहण्याचं नक्कीच आपल्याला एक भाग्य या ठिकाणी या दोन मल्लांच्या माध्यमातून.
या लढतीसाठी तमाम प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. अंतिम लढतीसाठी आपण पाहतोय मानाच्या कुस्तीसाठी इथे गणेश कोकरे आणि जय म्हात्रे मल्ल आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये त्यांनी आपलं कसब आजमावलंय आणि तेच मल्ल श्री वाघेश्वरी महाकाली देवी यात्रेच्या प्रतिष्ठान निमित्त आखाड्यामध्ये इथे आपण पाहतोय की अखिल कोयना मराठा समाजसेवा संघ महाराष्ट्र राज्याचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय श्री विठ्ठलजी मोरे साहेब यांच्याकडून या मानाच्या कुस्तीसाठी दोन हजार रुपयाचा पारितोषिक आला आहे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. खरोखर मानाची कुस्ती पोहोचली ती सदतीस हजारांवरती. चला या सदतीस हजाराचा आपण मान ठेवायचा आहे गणेश कोकरे आणि जय म्हात्रे. तोडीस तोड असे डावास प्रति डाव करायचे आहे. आपण पाहिलं असेल ओंकार निंबळे या पैलवानाची कुस्ती तीन हजार रुपयावर चालू झाली होती आणि दहा हजार रुपयावरती समाप्त झाली, कारण डावाला प्रति डाव पाहायला मिळाला होता आणि प्रेक्षकांनी ती कुस्ती डोक्यावर उचलून घेतली होती.
पटाला चांगला फिट राहतोय पट.
त्याच प्रतीची कुस्ती अपेक्षित आहे. पैलवान डोक्याला डोकं लावायचं नाहीये, ताकद आजमावायची नाहीये, ताकद दाखवायची आहे. कुस्ती ही डावाने खेळायची की कुस्ती डोक्याने खेळायची आहे. डावाला प्रति डाव गणेश कोकरे आणि जय म्हात्रे करायचा आहे. स्थिर कुस्ती अभिप्रेत नाहीये, कुस्तीमध्ये चपळता पाहिजे. पंच तुम्ही हलते राहा.
गणेश, आपण पाहतोय की या कुस्तीसाठी अनुभवी पंच अनिल सावंत, प्रमोद सावंत तथा लहू चाळके आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून निर्विवाद आणि निपक्ष असं गुणदान करण्याचं किंवा निकाल देण्याची ज्यांचा हातखंड आहे असे अनिल सावंत, प्रमोद सावंत आणि लहू चाळके नक्की त्या तिघांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. एकदा तिन्ही पंचांसाठी टाळ्या व्हायला पाहिजेत.
मी दोन्ही बैलांना विनंती करतोय की पस्तीस हजारापेक्षा जास्त चाळीस हजारापर्यंत बक्षीस गेले आणि कुस्ती
लगेच पाणी.
निकाली लागली तर मान इनाम भेटणार आहे, याची मल्लाने दखल घ्यायची आहे. चला गणेश कोकरे, जय म्हात्रे, डाव दाखवायचा आहे, स्थिर कुस्ती अभिप्रेत नाहीये. या कुस्ती प्रेमीने आपली कुस्ती सदतीस हजारावर नेऊन ठेवली. आपण पाहिलं होतं की पाच हजार रुपये आणि मानाची गदा असं या मानाच्या कुस्तीचं पारितोषिक होतं, परंतु ती कुस्ती पोहोचली ती सदतीस हजारांवरती. खरोखर दोन्ही मल्ल आपली ताकद आजमवताना आपण पाहतोय की समोरची ताकद आपल्यापेक्षा किती आहे याचा आजमाईश करताना पाहतोय. पण डावाला प्रति डावाच्या अपेक्षा आहे इथे. हे श्री वाघजाई महाकाली देवी यात्रेनिमित्त भरवणारा हा आखाडा आहे आणि या आखाड्याची अंतिम लढत कधीही निर्धा बिना निर्णयाची सुटलेली नाही आणि त्याच निर्णयाची अपेक्षा आपल्या दोन्ही मल्लांकडून असेल.
पोट आहे. चला यंदा कुस्ती चालू आहे. हलवा गदा, चला.
सोळा दोन कुस्ती बरं का इथं लगेच. येडं जाऊ का मी वावचं डोकं भरलं पाच अर्धे ते जा म्हणतो.
ताकद दिसते बरी आहे ना.
हॅलो, दोघां मल्लांना पुन्हा एकदा विनंती आहे, जे इनाम आहे जरी कुस्ती बरोबरीच झाली काही मिळणार नाही आपल्याला, फक्त श्रीफळ मिळेल,
चला ए गंधा, हलवा त्याला.
फक्त श्रीफळ मिळेल आपल्याला, हे लक्षात ठेवायचं, कारण ही मानाची कुस्ती आणि शेवटची कुस्ती असते, तर चितपटच झालं पाहिजे.
चला, काय नाही. डाग बी लावाय.
डाव
कुस्ती आतमध्ये आणायची.
आपल्या उंचीचा फायदा घेऊन जय को म्हात्रे हप्ता भरण्याचा प्रयत्न केला होता गणेश लोकरे याचा, परंतु गणेश लोकरेने मात्र मैदान सोडला.
बाहेर काय बघतोय तू? बाहेर का बघतोय? बाहेरच बघतोय.
चला गणेश लोकरे कोकरे, आपण दोन वेळचे महाराष्ट्र केसरी गोल्ड मेडलिस्ट आहात आणि त्या दर्जाचा इथे खेळ अपेक्षित आहे, त्या दर्जाची कुस्ती अपेक्षित आहे.
चलाय.
आपण पाहिलं असेल महाराष्ट्र केसरी दोन वेळा खेळलेला आहे, त्याचाच आपल्याला निकष लावून आपल्याला कुस्ती खेळण्यासाठी प्राधान्याने
बोट कशाला? चला चला.
प्राधान्य क्रम दिला आणि त्याच दर्जाच्या कुस्तीची अपेक्षा इथे मायबाप क्रीडा प्रेक्षक रसिक करतायत.
मल्ल आतमध्ये पडणं अपेक्षित आहे. प्रेक्षकामधून कुठला पैलवान पडला.
चला, माग पुढे चालवा नुसतं. पंच फिरत राय.
चला हुल्लडबाजी करायची, प्रेक्षकांनी शांतता राखायची आहे.
चला चला.
त्याला हात द्यायचा, राजू त्याला हात द्या, हात द्या तुम्ही.
मानाची कुस्ती अंतिम कुस्ती या आखाड्यामध्ये रंगली जाते. गणेश लोक कोकरे आणि जय म्हात्रे या दोन मल्लांच्या दरम्यान. गणेश कोकरे साताऱ्याचा मल्ल आहे. ज्या साताऱ्याच्या कोयना मायेतून आलेले हा कोयना समाज आणि ही कसबे तांबी गावची यात्रा की आपण पाहिला असेल, बावीस गाव तामहाल म्हटलं जायचं आणि या तामहालच्या या यात्रेच्या अंतिम सोहळ्यामध्ये आखाड्यामध्ये आपण पाहतोय दोन मल्ल लढताना गणेश कोकरे आणि जय म्हात्रे.
आणि साईडने चला ए. हुलकावून देऊन चला, हुलकावून देऊन, हुलकावून देऊन साईडने. हा साईडने निघतोय, साईडने हुलकावून देऊन. बोट नको. हा शाबास. चला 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 की दमतय, चला
थापचा प्रयत्न होता परंतु अपयशी ठरतोय.
एक मिनिट, पंच सांगतील जय म्हात्रे, पंचांनी सांगितलं तुम्ही निर्णय घ्यायचा नाहीये. पंच आतमध्ये आणले तर तेव्हाच तुम्ही आतमध्ये यायचं. पंच त्यांना वॉर्निंग द्या.
चला साईडने साईडने. हा निघतोय बट
चला जय म्हात्रे, इथे कुस्ती खेळायची आहे, कुस्ती स्थिर अपेक्षित नाहीये. गणेश कोकरे बोट मोडायची नाहीये, कुस्ती खेळायची आहे.
बोट नका देऊ साईडने चला, बोट साईडने. हा हुलकावून देऊ निघ. कशाला बोट लगेच.
चला प्रेक्षकांनी कुस्तीचा आस्वाद घ्यायचा, आनंद लुटायचा आहे. कुठल्याही प्रकारचे तिथं आपला हे करायचं आहे, दंगा करायचा नाहीये.
चला की हा निघतय चला. एक दोन आठ. हा
आपण पाहताय मानाची अंतिम कुस्ती लढली जाते.
थांब थांब, त्यांना करू दे कुस्ती त्यांच्या
हम्म
गणेश कोकरे साताऱ्याचा पैलवान विरुद्ध पैलवान आहे जय
कुस्ती करू दे त्यांच्या.
अहो त्याला हलवलं की दुमतंय बघ. आता दमला दमलंय.
म्हात्रे,
वायस हल्ला आपला नाही बसतंय खाली.
सोनगाव पनवेलचा पैलवान आहे.
हुलकावून दिले की दमतंय व असं
खरोखरच एकशे ऐंशी किलो वजनी गटातला पैलवान गणेश कोकरे आणि समोरचा पैलवान आहे तो एकशे दहा किलो वजनी गटातला जय म्हात्रे.
चला चला.
आणि ह्या वजनाची तफावत काहीशी जाणवत असेल, कारण डावाला प्रतिडाव पाहायला मिळतात. एक उंच पुरा पैलवान आहे, एक उंचीने कमी असणारा गणेश कोकरे पैलवान आहे.
गंधा पण आहे का ना, लय छान वाटेल.
पडत नाही त्याला,
हा
पण गणेश कोकरे आपण डबल गोल्ड
पडत नाही बळबे.
पडायचं नाही, तुटून कुस्ती म्हणजे कसं कुस्ती निकाली झाली पाहिजे.
मेडलिस्ट महाराष्ट्र केसरी आहात आणि त्याच दर्जाचा खेळ अभिप्रेत आहे.
तुटून झाले कुस्ती तिथं वास भेटतो डायरेक्ट.
बोट दिले की ते थांबवणार त्याला, सोडून घ्यायची असेल कुस्ती.
उभ्या दोन्ही मल्लांनी या कुस्तीकडे लक्ष द्यायचं खेळता खेळता. जर पाच मिनिटामध्ये आम्हाला अपेक्षित कुस्ती वाटली नाही तर एक एक हजार रुपयांनी श्रीफळ देऊन कुस्ती सोडवली जाईल.
हलवा गंधा, चला ये
ज्या पद्धतीने लोकांनी तुम्हाला बक्षीस दिले त्या पद्धतीने तुम्ही खेळत नाही आहात.
कुस्ती चालू आहे.
पाच मिनिटांमध्ये जर कुस्तीचा निकाल लागला नाही तर श्रीफळ आणि एक हजार रुपये देऊन गाडी खर्च देऊन ही कुस्ती थांबवली जाईल.
वेगवान कुस्ती अपेक्षित आहे, निकाली कुस्ती अपेक्षित आहे. गणेश कोकरे
शाबास शाबास, निघला निघला, शाबास.
आणि आता मात्र पूर्णतः हप्ता घेतलाय गणेश कोकरे यांनी मुळी बांधण्याच्या प्रयत्नामध्ये.
आत पंच घ्या घ्या बांधली बाहेर पळते पंच बाहेर राव. वडा आत वडा बांधून.
चला प्रेक्षकांनी कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे, कुस्तीच्या टाळ्यांच्या गजरात दाद द्यायची आहे कुस्तीला.
अहो काय डाव कसा करायचा आता?
कारण गणेश कोकरे दोन वेळचा महाराष्ट्र गोल्ड मेडलिस्ट असणारा हा पैलवान आहे आणि आता धरून पूर्ण ताबा घेतलेला आहे जय म्हात्रे.
हाय सगळे हाय स.
स्थिर कुस्ती.
पंच तुला म्हणलं ना, इथं व्यवस्थित नाही आता. कुस्ती नीट काढा, अर्धीच कुस्ती होती.
हलवा गंधाचा
चला आपण डोक्याने कुस्ती खेळू नका, डोक्याला डोका लावू नका तुम्ही.
हलवून चला. हा
कुस्ती अभिप्रेत आहे ती एकदम निकाली कुस्ती. सदतीस हजाराचा इनाम आहे, मानाची कुस्ती आहे. आपल्याला एक सुंदर नक्षीदार अशी गदा मिळणार आहे.
चला हलवून शाबास.
आणि आता मात्र
अहो काय पोताळलं म्हणजे पोताळलं का म्हणते म्हणतात ते म्हणजे
काय तुला यार, तुला चेष्टा करतो रोज पाहिजे.
खरोखर या कुस्तीसाठी चार किलोची पितळी गदा सदतीस हजार रुपये,
बघितलं का पितळीची गादा आहे.
पितळीचे.
अशाल श्रीफळ, मानाचा फेटा असे या मानाच्या कुस्तीसाठी असणारा पारितोषिक आहे. आणि त्या कुस्तीसाठी मात्र कुस्ती अभिप्रेत आहे ती एकदम डावाला प्रतिडाव अशी कुस्ती खेळण्याची अभिप्रेत आहे.
चला चला शाबास शाबास. ओ चला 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 चला, थांबवून नका कुस्ती.
पुन्हा दोन्ही पट काढण्याचा प्रयत्न होता गणेश कोकरे याचा, परंतु आपल्या उंचीचा फायदा घेऊन कुस्ती मात्र निकाली थांबवला.
काय दम खात
त्यांच्या ते देवा धापाची कुस्ती वाटते मला ही.
जय म्हात्रे आपण कुस्ती थांबव. स्मृतिचिन्ह सदतीस हजार रुपये, शाल श्रीफळ आणि मानाचा फेटा असं हे पारितोषिकाचं स्वरूप असणार आहे. आणि या पारितोषिकासाठी श्री वाघजाई महाकाली यात्रेनिमित्त भरणाऱ्या या आखाड्यामध्ये मानाच्या कुस्ती खेळली जाते. गणेश कोकरे आणि जय म्हात्रे या दोन मल्लांच्या दरम्यान स्थिर कुस्ती अभिप्रेत नाहीये.
थांबवू नका गंधा कुस्ती,
आपण आपला कसब दाखवायचा आहे की आम्ही या मानाच्या कुस्तीसाठी का पात्र आहोत, आम्ही का या मानाच्या कुस्ती खेळण्याचा हट्ट धरला होता आणि त्या दर्जाची कुस्ती पाहण्याची अपेक्षा या तमाम प्रेक्षकांची आहे.
थांबवू नका. चला फुलका हा पंच आत घ्या की
चला उरल्या काळाच्या प्रेक्षकांनी कुस्तीला दाद द्यायची आहे, कुठलीही गडबड गोंधळ होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
मधी मधी
पुन्हा एकदा एकेरी पट काढण्याचा प्रयत्न, कुस्ती बाहेर घेऊन जायची नाहीये.
मधी घ्या की. चला गेंदा हलवू माग पुढे चालू ठेवा.
जय म्हात्रे कुस्ती बाहेर न्यायची नाहीये. आपण निकाली कुस्ती काढायची, आपल्या पाच मिनिटाचा अवधी दिला होता आणि त्या पाच मिनिटाच्या अवधीमध्ये कुस्ती निकाली संपवायची आहे, कुस्ती निकाली काढायची आहे आणि मध्ये कुस्ती खेळायची आपण.
शाबास शा चला चला थकले. बोट दिला कशाला?
हा
बोट दिले की नाही सर? माग आहे जायचं.
तो पण गडी तटवायला असा लय हुशार आहे होय.
तेच की बोट दिले की तटावते. माग सरला तवा सरला माग.
महेश
पटाला जाऊपर्यंत सरला माग ते बाहेर ताना.
चला, गणेश कोकरे, जय कोक जय म्हात्रे, आपण मैदानात मैदान सोडायचं नाहीये, कुस्ती करायची आहे. जय म्हात्रे, कुस्ती मैदान सोडायचं नाहीये.
चला चला गेंदा फुलकावणी जाऊ.
कृपया सगळ्यांनी खाली बसा. स्टेजच्या समोर जे
शाबास. ओ
प्रेक्षकांनी उर्वा करायचं नाहीये. डबल
आता डाव द्या.
डबल पट काढून पंच ताबा घेण्याचा प्रयत्न गणेश
मध्ये डाव द्या, अशी कुस्ती होणारच नाही.
गणेश गणेश मी स्टॉपवॉच लावले.
समोरील प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
आयला झवले ते माग माग शेटन
सर दोन मिनिटं जरा.
पॅशू द्या, पॅशू पंच. चला प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. कुणी उर्वा करायचं नाहीये. टाळ्यांच्या गजरात दोन्ही मल्लांचं स्वागत करायचं आहे.
पंचाने व्यवस्थित लक्ष द्या, तिन्ही पंच.
प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं मल्लांचं.
आई जाऊले भले गंधा दमलं काय गंधा?
शेडी धरून आता दुसरा डाव काय करायचा हो?
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
पळायला लागला बाया.
महारुद्र अवतार हा सूर्यवंशी, अनादिनाथ पूर्ण तारावयासी, असा चैत्र पौर्णिमेची जन्म झाला. नमस्कार माझा तया भारतीला.
वडात वडात आत वडा. आय झोपले
दोन्ही पायाचे वाळू बांधण्याचा प्रयत्न होता गणेश कोकरे याचा आणि जय म्हात्रे मात्र बचावाच्या परिस्थितीमध्ये आहे.
शेडी धरायला पाहिलं होते आयलो.
सुरेख
काय जाऊली का गाण मारले
कुस्तीचा कसरत सोडून आपण पाहतोय गणेश कोकरे याला.
बाहेर निघा, बाहेर निघा.
गणेश कोकरे पैलवान मल्ल हा साताऱ्याचा मल्ल आहे.
नीट नीट नीट. अयो.